अंधश्रद्धांच्या माध्यमातून महिलांना अज्ञानात ठेवण्याचं काम सुरू आहे. त्यामुळे महिला या प्रगतीपासून वंचित राहत आहेत. त्यामुळे त्यांना अंधश्रद्धेच्या जोखंडातून मुक्त करण्यासाठी त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याची गरज आहे, असं प्रतिपादन अंधश्रद्धा निर्मूलन समिती व प्रबोधन मंचच्या जिल्हा कार्याध्यक्षा ज्योती आदाटे यांनी केलंय. कुपवाडमधील शिवशक्ती नगर इथं गणेश जयंतीनिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून आदाटे बोलत होत्या. त्या म्हणाल्या, महिला या परंपरेनं अंधश्रद्धा जोपासत आल्यात, परंतु त्यांच्या माध्यमातून पुढच्या पिढीवर अंधश्रद्धा संस्कार होत असतात. मुलेही पुढे अंधश्रद्धा बनतात, त्यामुळे त्यांचीही प्रगती खुंटते. पुढची पिढी सक्षम घडवायची असेल तर महिलांनी वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारून स्वावलंबी बनवलं पाहिजे. स्वावलंबनातूनच सबलता येते. महिलांना धर्माची भीती घालून समाजातून किंवा घरातून त्यांचं शोषण तर होत नाही ना, याची काळजी घेतली पाहिजे. तसेच या पुरुष प्रधान संस्कृतीत महिलांना दुय्यम स्थान तर असतंच, परंतु आपण महिला पण काही कमी नाही अशा कार्यक्रमांना जाणीवपूर्वक सौभाग्यवती असलेल्या महिलांनाच बोलावून हा कार्यक्रम करतो. यातून असं कळतं की आपल्यातच किती विषमता आहे. हळदी कुंकूचा आणि सुहासिनीचा काडी मात्र संबंध नाही, ते एक सौंदर्याचं लक्षण आहे आणि या निमित्तानं आपण एकत्र येऊन या विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी सहभागी होत असतो. परंतु आपण काय करतो, ठराविक महिलांनाच बोलावून भेदभाव करतो आणि आपल्या अस्तित्वाचा अपमान आपणच करतो. हे चुकीचं आहे. त्यामुळे सर्वच महिलांना बोलावून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. तसेच वाण म्हणून महापुरुषाची छोटी छोटी पुस्तके वाटा, तरच खऱ्या अर्थानं परिवर्तन होईल. यावेळी या समितीच्या संघटक प्रियंका तुपलोंडे तसेच बाबासाहेब मुंजे, दीपक वेदपाठक, संतोष काळेल, प्रकाश गायकवाड, सर्जेराव पवार, अनिल कोळी, प्रकाश मोरे, शारदा माने, उज्ज्वला वाघ तसेच भागातील नागरिक उपस्थित होते.